नमस्कार मित्रांनो, M S C I टीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हाला पण M S C I T करायची आहे म्हणून तुम्हाला पण उत्सुकता लागलेलीच असेल. तर मित्रांनो, आपण लगेच पाहूया की तुम्ही M S C I T या कम्प्युटर कोर्समध्ये काय शिकणार आहात. तत्पूर्वी तुम्हाला M S C I T बद्दल अधिक माहिती मिळण्यासाठी तुम्ही आपल्या Career Guide Marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती आपल्या चॅनलवर यापुढे मिळत राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही M S C I T या कोर्समध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला पन्नास सेशन इथे पाहायला मिळतील. या पन्नास सेशनमध्ये मित्रांनो तुम्हाला दररोजच्या जीवनामध्ये ज्या पण गोष्टी तुम्हाला करायच्या असतात, ज्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल फोन, तुमचे कम्प्युटर किंवा ऑनलाईन बँकिंग यासारख्या गोष्टी करता, त्या गोष्टी तुम्हाला इथे शिकायला मिळतील. तर मित्रांनो, म्हणजेच बोलायचे झाले तर तुम्हाला प्रत्येक सेशन हा एका दिवसात पूर्ण करायचा असतो. पन्नास सेशन हे पन्नास दिवसामध्ये तुम्हाला पूर्ण करायचे असतात. हे सेशन याच दृष्टिकोनाने बनवलेले असतात की तुम्ही हसत खेळत हा सेशन एका दिवसामध्ये पूर्ण करू शकता. हे सेशन करत असताना विद्यार्थ्यांना कसल्याही प्रकारचा आळस तसेच कंटाळा येणार नाही, त्याची योग्य काळजी इथे घेतलेली आहे. म्हणजेच प्रत्येक सेशनच्या अखेरीस विद्यार्थ्यांना जे पण गोष्टी थेरॉटिकली शिकलेल्या असतात त्याच विषयाची एक केस स्टडी दिलेली जाते. म्हणजेच विद्यार्थी एक तासामध्ये ज्या पण गोष्टी शिकलेला आहे त्या गोष्टी त्याला प्रॅक्टिकली करून पाहायच्या असतात, बरोबरच त्या डॉक्युमेंट करायच्या असतात आणि जे पण M S C I टीचं ऑफिशियल पेज आहे एम के सी एल तिथे त्यांना त्या अपलोड सुद्धा करायच्या असतात. तर मित्रांनो, याच विषयी आपण अधिक माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण पाहूया की तुम्ही पन्नास दिवसामध्ये कोणकोणत्या गोष्टी शिकता. तर मित्रांनो, तुम्ही पन्नास दिवसामध्ये introduction to the computer and smartphone म्हणजेच तुम्हाला कम्प्युटरविषयी पूर्णपणे इथे माहिती दिली जाते. बरोबरच मोबाईल फोनमध्ये काय काय गोष्टी असतात आणि मोबाईल फोन वापरताना कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते त्या गोष्टी सुद्धा तुम्हाला इथे सांगितल्या जातात. त्यानंतर कम्प्युटर आणि व्हॉइस टायपिंग, तुम्हाला यामध्ये कम्प्युटर टायपिंग म्हणजेच तुमच्या कम्प्युटरवर कशा प्रकारे तुम्ही फास्ट टायपिंग करू शकता या गोष्टी शिकवल्या जातात. तसेच व्हॉइस टायपिंग म्हणजे काय आणि त्याचा वापर तुम्ही कशा प्रकारे करू शकतात फास्ट टायपिंग करण्यासाठी ते तुम्हाला शिकवलं जातं. तसेच तुम्हाला विंडोज टेन विषयी माहिती दिली जाते आणि इंटरनेट आणि क्रोम यांच्याविषयी सुद्धा माहिती सांगितली जाते.
इंटरनेट आणि क्रोमचा वापर करून तुम्ही दैनंदिन जीवनामधील गोष्टी कशा प्रकारे सोप्या करू शकता ते सुद्धा शिकवलं जातं. तसेच पुढे गेल्यानंतर तुम्हाला M S Word, M S Excel, M S PowerPoint या तीन गोष्टी ज्या की जर तुम्ही जॉब करत करणार असाल तर या तीन गोष्टी तुम्हाला सर्वात जास्त इम्पॉर्टंट असतात, त्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात. त्यानंतर एम एस आउटलुक आणि जीमेल या गोष्टी तुम्हाला तिथे शिकवल्या जातात. आउटलुक आणि जीमेल या गोष्टी तुम्हाला मेल पाठवण्यासाठी वापरण्यात येतात, त्या गोष्टी तुम्हाला डिटेलमध्ये शिकवल्या जातात. तसेच तुम्हाला Office three sixty five, Google Workspace, mobile apps आणि कोडिंग या गोष्टी सुद्धा शिकवल्या जातात. आता मोबाईल ॲपमध्ये तुम्ही मोबाईल ॲप कशा प्रकारे डाउनलोड करू शकतात आणि डाउनलोड केल्यानंतर लॉग इन करायच्या वेळेस क्रेडेन्शियल टाकण्याच्या अगोदर तुम्हाला कोणकोणत्या काळजी घेतल्या पाहिजेत या सर्व गोष्टी सांगितल्या जातात. तसेच मार्केटमध्ये कोणकोणत्या कोडिंग लँग्वेज आहेत, कोणकोणत्या कोडिंग लँग्वेज कोणकोणत्या कामासाठी वापरल्या जातात, तुम्हाला त्या गोष्टी कोणत्या शिकायला हव्यात, ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला तिथे दिली जाते. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला पन्नास दिवसामध्ये या पूर्ण सेशनची माहिती दिली जाते आणि तुम्हाला प्रत्येक सेशन हा एका दिवसामध्ये पूर्ण करायचा असतो. तर मित्रांनो, आता जर विचार केला आपण याची एक्झाम वगैरे कशी होते, तर मित्रांनो M S C I टीची एक्झाम ही शंभर मार्क्सची असते. परंतु मित्रांनो, जे पन्नास दिवसाचे पन्नास सेशन आप तुम्ही जे शिकता आणि त्या पन्नास सेशनवर जे तुम्हाला इंटरनल मार्क असतात, म्हणजे शिकल्यानंतर तुम्ही जे केस स्टडी पूर्ण करता आणि केस स्टडी पूर्ण केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक सेशनला हा एक गुण मिळतो. जर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण इथे मिळाले पन्नास सेशनचे पन्नास गुण, तर तुमचे शंभर पैकी तुम्हाला पन्नास गुण इथे मिळालेले असतात. तर मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन एक्झाम देण्यासाठी या पन्नास सेशनच्या किती गुणाची गरज गरज असते? तर मित्रांनो, या पन्नास सेशनमधले पन्नास गुणापैकी तुम्हाला वीस गुण मिळाले तरी सुद्धा तुम्ही ऑनलाईन M S C I टीची एक्झाम देऊ शकता. जर तुम्हाला वीस गुणापेक्षा अधिक गुण असतील तर तुम्ही online M S C I T परीक्षेसाठी एलिजिबल असता आणि तुम्ही ऑनलाईन परीक्षा देऊ शकता. ऑनलाईन परीक्षा ही पन्नास गुणांची असते आणि तिथे तुम्हाला सर्व गोष्टी ह्या पन्नास सेशनमध्ये ज्या गोष्टी तुम्ही शिकलेल्या असतात त्याच गोष्टींवर तुम्हाला ते पन्नास क्वेश्चन विचारले जातात. ऑनलाईन एक्झाममध्ये हे क्वेश्चन तुम्हाला मल्टिपल चॉईस असतात, म्हणजे बहुपर्यायी प्रश्न असे असतात. आता तुम्हाला ऑनलाईन परीक्षा देण्यासाठी लँग्वेज सिलेक्ट करता येते, म्हणजे तुम्ही ऑनलाईन परीक्षा ही मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये देऊ शकता, तसेच हिंदीमध्ये सुद्धा देण्याचा तिथे पर्याय आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला हव्या त्या लँग्वेजमध्ये तुम्ही M S C I टीची ऑनलाईन परीक्षा तुम्ही देऊ शकता. अधिक माहिती आपण यामध्ये पाहूया की पन्नास सेशनमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला काय काय शिकायला मिळतं. जर आपण M S C I टीने म्हणजेच एम के सी एलद्वारे दिलेल्या सिलेबसचा विचार केला तर तुम्हाला इथे पन्नास दिवसांची इथे प्लॅनिंग सांगितली जाते की पन्नास दिवसामध्ये तुम्ही काय शिकणार आहात. ते पाहू शकता तुम्ही day fifty one to day sixty, म्हणजे हे एकावन्नव्या ते साठव्या दिवसामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कोर्स रिव्हिजन आणि फायनल एक्झाम प्रॅक्टिस. म्हणजेच हा कोर्स तुम्ही साठ दिवस म्हणजेच दोन महिन्यामध्ये तुम्ही कंप्लीट करू शकता. यामध्ये प्रत्येक दिवशी विद्यार्थी काय शिकणार आहे आणि डिटेलमध्ये या पी डी एफमध्ये माहिती दिलेली आहे. ही पी डी एफ जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही खाली आपल्या कमेंटमध्ये लिंक दिलेले आहे, त्यावर जाऊन ही पी डी एफ ओपन करू शकता आणि यामध्ये तुम्ही काय शिकणार आहात ते तुम्ही इथे पाहू शकता. तर मित्रांनो, यामध्ये सर्व गोष्टी शिकवल्या जातात. टाईप ऑफ माऊस इथे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर कनेक्ट लॅपटॉप टू प्रोजेक्टर म्हणजे तुमचा लॅपटॉप प्रोजेक्टरला कसा कनेक्ट करायचा, जीमेल कसं वापरायचं, तसेच typing practice, M S Office skill वगैरे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. Overview of operating system, Windows ten, what happen when a computer start म्हणजे कम्प्युटर जेव्हा चालू होतो तेव्हा काय होतं आणि तुम्हाला कोणती काळजी घ्यायला हवी, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. नेम ऑफ फिंगर्स आणि finger placement of efficient keyboarding म्हणजे टायपिंग करताना तुमचे बोटे कीबोर्डवर कशा प्रकारे ठेवावीत, या सर्व गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथे पाहू शकता खाली तुम्ही अजून सुद्धा तुम्ही typing practice, M S Office skill, using WiFi at home to access high speed internet, वायफायचा वापर तुम्ही कशा प्रकारे करू शकता, व्हॉट्सअप ऑन डेस्कटॉप म्हणजे डेस्कटॉपमध्ये तुम्ही व्हॉट्सअप म्हणजे कम्प्युटरवर व्हॉट्सअप तुम्ही कसं वापरू शकता याविषयी तुम्हाला इथं शिकवलं जाईल. ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला ह्या पी डी एफमध्ये दिलेली आहे. तुम्ही ही पी डी एफ आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून तुम्ही ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. बरोबरच डिस्क्रिप्शनमध्ये M S C I टीच्या इतर व्हिडिओची सुद्धा लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला M S C I T मध्ये संपूर्ण प्रकारे माहिती दिली जाते. तर मित्रांनो, M S C I T ही कधी करावी असा विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो. तर मित्रांनो, M S C I T ही तुम्ही दहावी झाल्यानंतर सुद्धा करू शकता, बारावी झाल्यानंतर सुद्धा करू शकता, दहावीच्या अगोदर सुद्धा करू शकता. तुम्हाला कधीही वेळ असेल तेव्हा M S C I T तुम्ही करू शकता. परंतु जर पाहायला झालं तर खूप सारे विद्यार्थी दहावी झाल्यानंतर आणि बारावी झाल्यानंतर त्यांना ज्यामध्ये सुट्ट्या मिळतात त्या सुट्ट्यामध्ये करत असतात. तुम्हाला जो टाइम योग्य वाटेल त्यावेळेस तुम्ही M S C I टीची परीक्षा देऊ शकता. तर M S C I T दिल्यामुळे तुम्हाला कम्प्युटर नॉलेजची माहिती मिळते, तसेच M S Word, PowerPoint, Excel याविषयी माहिती मिळते, क्रोम कसं वापरायचं त्याविषयी माहिती मिळते. या सर्व गोष्टींची माहिती जर तुम्ही हा M S C I T course कराल तर तुम्हाला समजून येते.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच इतर व्हिडिओंसाठी तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन लिंकवर क्लिक करू शकता, तिथे तुम्हाला M S C I T विषयी अधिक व्हिडिओ आपण दिलेले आहेत. आपण भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये अशाच M S C I टीच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत धन्यवाद.